आंतरराष्ट्रीय स्तरावर हा साजरा करण्यात येतो आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे त्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी श्वासाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आता पाहतो आहे आपण की युद्धजीन परिस्थिती आहे सगळी लोकं तणावाच्या खाली असतात अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला स्वतःचा रिलीफ द्यायचा असेल स्वतःच्या मायना स्वतःचा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं दे आहे स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती अठरा अठरा तास काम करतो तर त्या अठरा तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो तुम्ही योगा करा तुम्ही फिट अँड फाईन राहा आणि जगासाठी काम करू शकता भाऊ आपण नित्यनेम करतात मी जवळपास दररोज योगा करत असतो एखादी दिवस सोडला एखादी गॅप तर जवळपास मी रोज योगा करत असतो